नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असलेले मराठी व्याकरणातील 300 विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे 300 शब्द असणार आहेत हे आपल्याला येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी इम्पॉर्टंट असणार आहेत, कारण आतापर्यंत जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा झालेल्या आहेत तर त्या सर्वांसाठी या 300 पैकीच काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासा महत्त्वाचा होणार आहे. जर आपण हे 300 प्रश्न जर आपल्याला तोंडपाठ असले तर आपले प्रत्येक पेपरमध्ये जवळपास 2 ते 4 प्रश्न हे महत्त्वाचे ठरू शकतात, कारण याच व्हिडिओमधील प्रश्न आपल्याला येणार आहेत. या व्यतिरिक्त एकही प्रश्न येणार नाही, कारण मराठीतील आपण 300 पेक्षा जास्त विरुद्धार्थी शब्द या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला शब्द आहे अवनत, विरुद्धार्थी शब्द आहे उन्नत. यानंतर पहा आहे अनाथ, अनाथाचा विरुद्धार्थी सनाथ. आजी माजी, आघाडी पिछाडी, आदी अंत, अवजड हलके, अभिमान दुराभिमान, अनुकूल प्रतिकूल. मित्रांनो, हा शब्द थोडासा महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे, अनुकूल आणि प्रतिकूल. यानंतर आहे पहा आय व्यय, अग्रज अनुज, सर्वात महत्त्वाचा शब्द आहे. आतापर्यंत हा पोलीस भरतीमध्ये जवळपास 30 वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे, अग्रज आणि अनुज. यानंतर आहे पहा आरंभ, शेवट किंवा अखेर. अवघडला विरुद्धार्थी शब्द आहे सोपे, अबोलला आहे वाचाळ. यानंतर आहे पहा असंग, त्याला विरुद्धार्थी शब्द आहे संग. अजान याला सुजान, अल्हेर याचा विरुद्धार्थी स्वीकार, अकल्पित कल्पित, अप्रत्यक्ष प्रत्यक्ष, अयाचित याचित, अकर्म सकर्मक, अथांग थांग, आकाश पाताळ, अमावस्या पौर्णिमा, आदर अनादर. यामध्ये मित्रांनो हा एक शब्द आहे पहा आदर आणि अनादर, हा सुद्धा पोलीस भरतीला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. यानंतर आहे पहा आरोहण अवरोहण, आगंतुक आमंत्रित, हा देखील महत्त्वाचा आहे, 4 ते 5 वेळा विचारण्यात. यानंतर आहे पहा अल्लड पोक्त, अतिवृष्टी अवर्षण किंवा अनावृष्टी, आसक्ती विरक्ती किंवा अनासक्ती, अर्थपूर्ण निरर्थक, आवक जावक, अपेक्षित अनपेक्षित, हा देखील महत्त्वाचा शब्द आहे आणि हा देखील आवक आणि जावक. यानंतर आहे पहा अमृत, अमृतसाठी सुधा सुद्धा समानार्थी शब्द आहे, सोबतच त्याला विरुद्धार्थी शब्द पहा विष, गरळ, जहर, अनुरूप विजोड, आरोग्य अनारोग्य, अनुभवी अननुभवी, अध्ययन अध्यापन, अधोमुख उन्मुख, हा देखील परीक्षेमध्ये खूप वेळा विचारण्यात आलेला शब्द आहे. यानंतर आहे पहा आवडता ना आवडता, आपुलकी दुरावा, आस्तिक नास्तिक, इम्पॉर्टंट हा शब्द आहे. आळसी उद्योगी, आनंद दुःख, आनंदी दुःखी, आळस उत्साह, आगमन निर्गमन, हा देखील इम्पॉर्टंट शब्द आहे.
यानंतर आहे पहा आस्था अनास्था, आत बाहेर, आयात निर्यात, आधुनिक पुरातन. खूप वेळा विचारण्यास आलेला शब्द आहे पहा आधुनिक आणि पुरातन. अविभक्त विभक्त. यानंतर आहे पहा अवृत्त अनावृत्त, अवधान अनवधान, अजस्त्र चिमुकले, अवर्णनीय वर्णनीय, पवित्र अपवित्र. यानंतर पहा इकडे तिकडे विरुद्धार्थी शब्द आहे. इष्ट अनिष्ट हा मित्रांनो थोडासा महत्त्वाचा शब्द आहे, हा MPSC ला प्री एक्झाम मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. इमान बेईमान, इलाज नाईलाज, इमानी बेईमानी. तर मित्रांनो हे जे आहे तर हे पहिले 60 आपण महत्त्वाचे शब्द घेतलेले आहेत पहा विरुद्धार्थाचे. यानंतर आहे पहा उगवणे मावळणे, उधळ्या कंजूस, उच्च नीच, उजवा डावा, उपयोगी निरुपयोगी, उपद्रवी निरुपद्रवी, अपाय निरुपाय, उष्ण शीतल. पहा शीतल किंवा शीतल या ठिकाणी आपल्याला हा शब्द विचारण्यात आला होता आणि हा 2 वेळा पोलीस भरतीमध्ये आलेला आहे. उत्तीर्ण अनुत्तीर्ण, उपस्थित अनुपस्थित, उचित अनुचित, उत्साह आळस, उद्देश निरुद्देश. यानंतर आहे कमाल किमान, हा जो शब्द आहे हा देखील इम्पॉर्टंट आहे. कोमल कठोर, कृपण उदार, हा मित्रांनो खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. जी 2024 ची भरती झाली आहे पोलीस भरती, त्यामध्ये सुद्धा हा विचारण्यात आलेला आहे. कृतज्ञ कृतज्ञ, लक्षात ठेवा कृतज्ञ कृतज्ञ, आणि हा शब्द आपल्याला TCS जी तलाठी भरती झाली आहे त्यामध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. कृपा अवकृपा, कच्चा पक्का, कृष्ण धवल, काळोख प्रकाश, काळा पांढरा, कोवळे निबर, कौतुक निंदा, कडू गोड, कच्चे पक्के, उन्नत अवनत, उगवत मावळत, उंच त्याला ठेंगणा, बुटका आणि वामन हे जे आहेत हे विरुद्धार्थाचे शब्द आहेत. उद्योगी निरुद्योगी किंवा आळशी, ऊन सावली, उष्ण, उष्णला पण पहा थंड शीतल आणि गार हे जे आहेत हे देखील विरुद्धार्थी शब्द आहेत. उतरण चढण, उतार चढ, एक अनेक, एकत्र वेगवेगळे, एकमत दुमत, एकाग्र दुश्चित, कामसू आळशी. सोबत आहे पहा किमान आणि कमाल, हा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. कठोर मृदू, कायदेशीर बेकायदेशीर, कृश स्थूल. मित्रांनो हा शब्द महत्त्वाचा आहे कारण पोलीस भरतीमध्ये हा आपल्याला जवळपास 6 वेळा विचारण्यात आला आहे. कृत्रिम नैसर्गिक, खरेदी विक्री, खोल उथळ, खरे खोटे, खाली वर, खंडन मंडन, गुण अवगुण, गच्च सैल किंवा विरळ, आपण त्याला थोडंसं ढिलाई म्हणू शकतो.
यानंतर पहा गतकाल भविष्यकाळ, चा पक्का, कनिष्ठ वरिष्ठ, कळस. कळसला पहा कोणकोणते आहेत? पायरी आणि पाया. यानंतर आहे पहा शब्द कर्कश मंजूळ, काटकसर उधळपट्टी. सोबतच पहा गुरु आणि शिष्य, गती प्रगती, गद्य पद्य, ग्राह्य त्वाज्य, गुळगुळीत खडबडीत. हा शब्द महत्वाचा आहे. 2021 मध्ये हा शब्द 8 वेळा विचारण्यात आला होता. ज्यावेळेस कोविडचा होता टाइम त्यावेळेस आधी जी परीक्षा होती त्यामध्ये हा भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. नीट नेटका गबाळ्या, निरभ्र अभ्राच्छादित किंवा ढगाळ, निरपराधी अपराधी, नियंत्रित अनियंत्रित, पवित्र अपवित्र, प्रामाणिक अप्रामाणिक, प्रसन्न अप्रसन्न, प्रसिद्ध अप्रसिद्ध, पुढारी अनुयायी, पौर्वात्य पाश्चिमात्य. हा शब्द नोट करून घ्यायचा आहे, कारण हा आपल्याला 2023 मध्ये सुद्धा विचारला आणि 2024 मध्ये सुद्धा विचारलेला आहे. यानंतर आहे पहा पुण्य पाप, प्रखर सौम्य, पुढे मागे, पूर्व पश्चिम, प्रतिष्ठा अप्रतिष्ठा. यानंतर पहा मालक नोकर किंवा सेवक, किंवा त्याला अजून एक शब्द आहे पहा चाकर, माहेर सासर, मलूल टवटवीत, मंजूळ कर्कश, मर्त्य अमर्त्य, मनोरंजक कंटाळवाणे, माजी आजी, यश अपयश, येणे जाणे, योग्य अयोग्य, रसिक अरसिक, रणशूर रणभीरू. हा शब्द मित्रांनो थोडासा महत्वाचा आहे, कारण हा आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला शब्द आहे. कारण हा 2019ला विचारण्यात आला होता आणि 2023ला सुद्धा विचारण्यात आला होता. कारण TCS ने जरी घेतली असेल तरीही याच प्रश्नापैकी आपल्याला प्रश्न येत असतात किंवा हेच विरुद्धार्थी शब्द आपल्याला नेहमी विचारले जातात. यानंतर पहा राकट नाजूक, राग लोभ, राजमार्ग आडमार्ग, पसंत नापसंत, पुरोगामी प्रतिगामी किंवा कर्मठ, पापी निष्पाप, प्रारंभ समाप्ती, फरक साम्य, फायदा तोटा, फिकट गडद, फुलणे कोमाजणे, बरोबर चूक, बलवान दुर्बल हे जे आहेत हे महत्वाचे शब्द आहेत. यानंतर पहा रिकामा भरलेला, रुचकरला बेचव आणि सपक किंवा आपण त्याला एक प्रकारे आळणी सुद्धा म्हणू शकतो. राव रंक, रेखीव ओबडधोबड, रेलचेल टंचाई, रखरखीत सौम्य, लघु गुरु, लौकिक अलौकिक, लठ्ठ कृश. यानंतर पहा लक्ष दुर्लक्ष, बुद्धिमान मठ्ठ, भरती ओहोटी, भक्कम कमकुवत, लांब जवळ, लोभी निर्लोभी, वंद्य निंद्य, वैयक्तिक सार्वजनिक.
यानंतर पहा भरभराट ऱ्हास, मनोरंजक कंटाळवाणे, मित्र शत्रू, मर्द नामर्द, मावळता उगवता, मान अपमान, मोद खंत, पाया माया. यानंतर आहे पहा विकास ऱ्हास, विशाल छोटे, विजय पराजय, वरिष्ठ कनिष्ठ, विधायक विघातक, विभक्त एकत्र, वियोगला संयोग आणि मिलन हे दोन असणारे त्याचे विरुद्धार्थी शब्द आहेत. पहा वेद निर्वेद, विवाद निर्विवाद, विसंवाद सुसंवाद, विचार अविचार, व्यवस्थित अव्यवस्थित, शाश्वत क्षणभंगूर, शहाणा मूर्ख, शिखर पाया, शीतल उष्ण आणि तप्त किंवा तापलेला, शुभशकून अपशकून, शीघ्र मंद, शंका खात्री, श्वास उच्छ्वास, शुद्ध पक्ष वद्य पक्ष, सहेतुक निर्हेतुक, सुविख्यात कुविख्यात, सतेज निस्तेज, स्वय गैरस्वय, सद्य अद्य आणि निर्दय हे त्याला दोन विरुद्धार्थी शब्द आहेत. सम विषम, समाधान असमाधान, सत्य असत्य, साक्षर निराक्षर, साकार निराकार, सार्थक निरर्थक, सुख दुःख, स्वार्थी परमार्थी, सुदैव दुर्दैव, श्रीमंत गरीब, श्रेष्ठ कनिष्ठ, सकारण अकारण, सुलभ दुर्लभ, सकाळ संध्याकाळ, सुरूप कुरूप, सूर असुर, सज्जन दुर्जन, साम्य भेद, सच्चा लबाड, सनातनी पुरोगामी. सोबतच पहा सुपीक नापीक, सुरस नीरस, सुरुवात शेवट, स्वतंत्र पारतंत्र, सफल विफल, सक्ती खुशी, सार्थ निरर्थक, स्वातंत्र्य पारतंत्र, स्वस्त महाग, हितकारक अहितकारक, हर्ष आणि खेद. मित्रांनो, हे सर्वच्या सर्व शब्द आपल्याला TCS आणि IBPS या दोन्ही पॅटर्नमध्ये विचारण्यात आलेले शब्द आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे हा पूर्णपणे पहा. व्हिडिओ पाहण्याच्या ऐवजी ऐकून जरी घेतला तरीही हे शब्द आपल्या कानावर पडतील आणि हे शब्द आपल्याला जशास तसे पाठ होऊन जातील. कारण कोणती स्पर्धा परीक्षा म्हटलं की हे शब्द खूप महत्त्वाचे असणार आहेत, कारण यामध्ये आपल्याला 2 ते 3 प्रश्न नेहमी विचारले जातात. पहा, यानंतर आहे सदाचार दुराचार, सधन निर्धन, सजीव निर्जीव, संयोग वियोग, सत्कर्म दुष्कर्म, सधवा विधवा, सुकर दुष्कर, सदुपयोग दुरुपयोग, सुरेल बेसूर. यानंतर पहा हार जीत, हानी लाभ, हित अहित, होकार नकार, क्षर अक्षर, क्षणिक चिरकाळ, क्षेम धोका आणि संकट, ज्ञात अज्ञात.
यानंतर पहा, ग्रामीण शहरी, गरीब श्रीमंत किंवा दीन, गबाळा नीटनेटका, गरम थंड, घट्ट सैल किंवा भोंगळ, घरकोंबडा भटका, चपळ मंद, चढण उतरण, चूक बरोबर, चव बेचव, चपळ मंद, चढाई बचाव, चिरकाल अल्पकाल, चिमुकला प्रचंड, चंचल स्थिर. यानंतर पहा, ताजा शिळा, तीव्र सौम्य, तेजस्वी निस्तेज, क्षीण तीक्ष्ण बोथट, तारक मारक, तेजी मंदी. थोरला पहा कोणते कोणते आहे? सान आणि लहान. थोरला धाकटा, दयाळूला निर्दयी आणि क्रूर, दाट विरळ, दिवस रात्र, दीर्घायुषी नाशवंत, दीर्घ ऱ्हस्व, दृश्य अदृश्य, दुरुस्त नादुरुस्त, चेतन जड, चढणे उतरणे, जमा खर्च, जाड्या रड्या. जयला पहा, पराजय पराभव पाडाव. जागला निंद्रा आणि झोप, जीतला हार, जुनाट नवीन, जागृत निद्रिस्त, जवळचे दूरचे, जेता पराजित, जलद सावकाश, जाणता नेणता, जबाबदार बेजबाबदार, दृष्ट सृष्ट, देशभक्त देशद्रोही, देव दानव, धनको ऋणको, धिटाई भित्रेपणा, धनवंत गरीब आणि दरिद्री, धीट भित्रा, धनाढ्य दरिद्री, धूर्त भोळा, धनी चाकर, नकार होकार, नर मादी, नफा तोटा, नापास पास, नम्रता गर्विष्ठपणा, झपाझप सावकाश, टणक मऊ आणि मृदू, टंचाई विपुलता, ढ हुशार, तरुण म्हातारा, तृप्त थंड शीतल आणि गार, नैसर्गिक कृत्रिम, निष्काम सकाम, नागरी शहरी, नीती अनीती, न्याय अन्याय, निरोगी आणि रोगी. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 300 विरुद्धार्थी शब्द. यामध्ये जवळपास आपल्याला असे 22 शब्द आहेत की हे आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यामध्ये आपण जेवढ्यांना काही स्टार केलेलं आहे ते सर्वच्या सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. आणि आपल्याला या व्हिडिओची जर PDF मिळवायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे पहा marathi naukri या आपल्या यूट्यूब चॅनलची, सोबतच Telegram चॅनलची किंवा आपला WhatsApp group देखील आहे, त्याची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन त्याला या PDFला आपण डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासा आहे पण थोडासा महत्त्वाचा देखील हा व्हिडिओ आहे, कारण यातील कोणतीही सरळ सेवा म्हटलं की ज्यामध्ये मराठी व्याकरण असणार आहे त्यामध्ये या प्रश्नामधीलच आपल्याला 2 ते 4 शब्द हे नेहमी विचारले जातात. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया पुढच्या एका अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.